नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome back to our video lecture series. तर या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आपण मागच्या काही दिवसापासून एक व्हिडिओ लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. विषय आहे भारताची लोकसंख्या. आज पण पुन्हा आपण बी ए फायनलचे विद्यार्थी Sem सिक्स साठी अर्थशास्त्रातील युनिट वन मधलं वन पॉईंट थ्री लोकसंख्या विस्फोट Population Explosion हा टॉपिक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा विषय देशासाठी आणि आपल्या व्यक्तिगत जीवनासाठी लोकसंख्या आणि लोकसंख्येचा विस्फोट, आणि म्हणून हे समजून घेणं आणि याचं ज्ञान मिळवणं जे एक जी के जनरल नॉलेज म्हणूनही उपयोगी पडतं, तर हे आपण या ठिकाणी समजून घेऊ, शिकण्याचा प्रयत्न करू. तर हे व्हिडिओ लेक्चर पुन्हा पुन्हा पहा, पूर्ण पहा आणि आपले जे विद्यार्थी आहेत त्यांनाही पाहण्यासाठी प्रेरित करा, जेणेकरून एक चांगलं ज्ञान आपल्या जे सगळा सुशिक्षित तरुण वर्ग आहे त्याच्यापर्यंत पोहोचेल आणि नक्कीच देशाच्या उभारणीसाठी आणि व्यक्तिगत कल्याणासाठी याचा आपल्याला नक्कीच वापर होईल. तर आपण सुरू करूयात आजचं व्हिडिओ लेक्चर की ज्याचं टायटल आहे लोकसंख्या विस्फोट. तर या टॉपिकमध्ये आपण शिकणार आहोत लोकसंख्या विस्फोट म्हणजे काय, त्यानंतर भारतात लोकसंख्या विस्फोट झालेला आहे का, त्यानंतर लोकसंख्या विस्फोटाची कारणे आपण शिकणार आहोत, त्यानंतर लोकसंख्या विस्फोटाचे परिणाम व समस्या आपण शिकणार आहोत आणि लोकसंख्या विस्फोट रोखण्याचे उपायही आपण पाहणार आहोत. त्यानंतर आपण अभ्यास करणार आहोत दोन हजार अकराचे भारतातील जनगणना आणि तिचे आकडे, आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत दशकातील लोकसंख्या वाढ, आणि शेवटी आपण या व्हिडिओ लेक्चरची समाप्ती करणार आहोत काही बहुपर्यायी प्रश्न आणि उत्तर समजून घेऊन. अशा प्रकारे संपूर्ण या टॉपिकचा अभ्यास करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून करणार आहोत. तर शेवटपर्यंत पहा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर दोन गोष्टी या ठिकाणी पहिल्यांदाच क्लिअर कराव्या लागतील, ते म्हणजे लोकसंख्या विस्फोट म्हणजे काय आणि दुसरा प्रश्न भारतात लोकसंख्या विस्फोट झालेला आहे काय. तर त्याही आधी आपल्याला माहीत करून घ्यावं लागेल की लोकसंख्या म्हणजे काय. लोकसंख्या म्हणजे या ठिकाणी आपल्या देशाची एकूण लोकसंख्या आणि विस्फोट म्हणजे काय, अचानक फार मोठ्या प्रमाणापणे वाढणे, प्रमाणात वाढणे, त्याला विस्फोट म्हणतात.
लोकसंख्येचा विस्फोट म्हणजे देशाची लोकसंख्या अचानक फार जास्त प्रमाणात वाढणे, अतिरिक्त लोकसंख्या होणे म्हणजेच लोकसंख्येचा विस्फोट होणे होय. त्यानंतरची गोष्ट येतो की भारतात लोकसंख्या विस्फोट झालेला आहे का? ऑब्व्हियसली हो, भारतामध्ये ही परिस्थिती आहे आणि विशेषतः एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे एक्क्याऐंशी या काळामध्ये भारताची लोकसंख्या प्रचंड वाढली आणि म्हणून भारतामध्ये लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे हे स्पष्टपणे सिद्ध झालेलं आहे. लोकसंख्येचा जर अभ्यास तुम्हाला करायचा असेल, लोकसंख्या पर्याप्त आहे का, अतिरिक्त आहे का किंवा न्यून आहे का हे जर समजून घेण्यात घ्यायचं असेल तर त्यासाठी दोन गोष्टी येणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे जन्मदर आणि दुसरी गोष्ट मृत्यूदर. जन्मदर म्हणजे एका विशिष्ट काळामध्ये एक हजार लोकांच्या मागे जन्माला येणाऱ्या मुलांची संख्या आणि त्याचा रेशो म्हणजे जन्मदर. सोप्या भाषेत एक हजार लोकसंख्येच्या मागे किती मुलं जन्माला येतात त्याला जन्मदर म्हणतात आणि एक हजार लोकसंख्येच्या मागे किती लोक मरतात एका वर्षी त्याला म्हणतात मृत्यूदर. साहजिकच जन्मदर जर मृत्यूदरापेक्षा जास्त असेल तर लोकसंख्या वाढते आणि मृत्यूदर जन्मदरापेक्षा जास्त असेल तर लोकसंख्या कमी कमी होत जाते. तर या दोन्ही गोष्टी आपल्याला समजणे गरजेचं आहे. आता आपला जो खरा एक मुद्दा आहे तो शिकणार आहोत, तो मुद्दा आहे लोकसंख्या विस्फोटाची कारणे. हे तर क्लिअर झालं की भारतामध्ये लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे, पण कोणत्या कारणानं झाला आहे ते कारण समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून आपण शिकणार आहोत लोकसंख्या विस्फोटाची कारणे. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे जन्मदर व मृत्यूदरातील तफावत. भारतामध्ये जन्मदर खूप जास्त आहे आणि मृत्यूदर कमी कमी व्हायला लागला. जन्मदरापेक्षा मृत्यूदरामध्ये कमतरता आली, यामध्ये तफावत निर्माण झाली आणि म्हणून भारताची लोकसंख्या झपाट्यानं वाढत गेली, जिला आपण लोकसंख्येचा विस्फोट असे म्हणतो. दुसरं महत्त्वाचं कारण आहे कोणत्या देशाची लोकसंख्या झपाट्यानं वाढण्यामागे, ते म्हणजे बालविवाह. भारत आणि भारतासारखे जे गरीब देश आहेत अशा देशामध्ये बालविवाहाचं प्रमाण प्राचीन काळापासून आहे आणि अजूनही सुरू आहे. बालविवाह म्हणजे सहा ते चौदा वर्षे वयोगटातील जे मुलं आहे ना त्यांना बालक असं म्हटलं जातं आणि या वयातील मुलांचे लग्न म्हणजे बालविवाह होय. या वयात जर लग्न झाले तर त्यांना मुलं जन्माला घालण्यासाठी खूप वेळ मिळतो आयुष्यामध्ये आणि मग त्यांना लेकरं होत राहतात आणि मग आपल्या देशाची लोकसंख्या वाढत राहते आणि म्हणून बालविवाह हे लोकसंख्या विस्फोटाचं महत्त्वाचं कारण आहे.
तर यावर एक तोडगा म्हणून सरकारने एक कायदा आणला, तो म्हणजे चाइल्ड मॅरेज ॲक्ट दोन हजार सहा. यानुसार ठरलं की भारतामध्ये अठरा वर्षाच्या आधी मुलींचे लग्न आणि एकवीस वर्षाच्या आधी मुलांचे लग्न करणं कायद्यानं गुन्हा आहे. पण तरीही खूप साऱ्या जाती जमातीमध्ये बालविवाह अजूनही सुरूच आहेत. आपण सुशिक्षित लोकांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या आजूबाजूला जर एखादं असं प्रकरण होत असेल बालविवाहाचं तर त्याला आपण रोखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तिसरी गोष्ट आहे विवाह करण्याची सार्वत्रिक प्रथा. भारतामध्ये जवळपास सगळेच लोक विवाह करतात आणि सगळ्यांनी विवाह केले की सगळ्यांना लेकरं होतात आणि म्हणून विवाह करण्याची सार्वत्रिक प्रथा ही सुद्धा लोकसंख्या वाढीचं एक कारण आहे. त्यानंतर निरक्षरता. विज्ञानाने सिद्ध केलं की निरक्षरता ज्या ठिकाणी लोक अज्ञानी जिथं आहे, शिकलेले नाही, त्या ठिकाणी लोकसंख्या झपाट्याने वाढते, कारण निरक्षर लोकांना लोकसंख्येचं महत्त्व कळतच नाही आणि ते विनाकारणच मुलांना जन्म देतच राहतात. भारतामध्ये निरक्षरता खूप आहे आणि म्हणून निरक्षरता जास्त असल्यामुळे भारतात लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे. दारिद्र्य जिथं असेल तिथं मुलं जास्त जन्माला येतात. श्रीमंताला कमी मुलं असतात, गरिबांना मुलंच होत राहतात आणि भारतात दारिद्र्य लोकांची संख्या खूप आहे आणि म्हणूनच आपली लोकसंख्या वाढत आहे. त्यानंतर बहुपत्नीत्व. भारतामध्ये असे काही लोक आहेत की जे एकापेक्षा जास्त विवाह करतात, तीन तीन चार चार बायका त्यांना असतात, प्रत्येक बायकोकडून दोन चारही मुलं झाले तर डझनानं मुलं लोकांना होतात आणि म्हणून बहुपत्नीत्व हे एक कारण आहे लोकसंख्या विस्फोटाचं. त्यानंतर स्त्रियांचा सामाजिक दर्जा. आपल्या देशामध्ये स्त्रियांचा सामाजिक दर्जा अत्यंत हीन आहे. चूल आणि मूल एवढं स्त्रियांचं विश्व आहे. त्यामुळं स्त्रियांकडे एखादी एक व्यक्ती, एक माणूस म्हणून कधीच ज्याला आपण म्हणू की रिस्पेक्ट न पाहिल्या जात नाही आणि अशा रिस्पेक्ट नसलेल्या स्त्रिया ज्यांना सामाजिक दर्जाच नसते त्यांचं जीवन बंदिस्त असतं आणि मग त्यांच्याकडून हीच अपेक्षा केली जाते की त्यांनी जास्तीत जास्त मुलांना जन्माला घालावं आणि त्यामुळं लोकसंख्या वाढत जाते. त्यानंतर हवामान हा पण एक महत्त्वाचा मुद्दा येतो लोकसंख्या विस्फोटामध्ये. ज्या देशाचं वातावरण दमट गरम आहे भारतासारखं, त्या ठिकाणी जनन दर जास्त असतो, हे विज्ञानानं सिद्ध केलेलं आहे. अशा हवामानामध्ये मुलं आणि मुली लवकर वयात येतात आणि त्यांचं प्रजोत्पादन लवकर सुरू होतं. युरोपसारखे जे थंड हवेचे देश आहेत अशा ठिकाणी लोकांचं प्रजनन क्षमता कमी झालेली असते, तर भारतातलं हवामानानं सुद्धा लोकसंख्या विस्फोटाला हातभार लावलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लोकसंख्या विस्फोटाची कारणे सांगता येईल. आणखी एक कारण आहे ते म्हणजे सामाजिक आणि धार्मिक कारण. आपल्याकडे सामाजिक आणि धार्मिक बंधनं आहेत की लोकांनी लग्न केलंच पाहिजे आणि लग्न झाल्यावर त्याला मुलं झालेच पाहिजे. ते एका मुलानं भागत नाही, मुलाला भाऊ पाहिजे, भावाला बहीण पाहिजे, बहिणीला पुन्हा भाऊ पाहिजे. अशा प्रकारच्या सामाजिक आणि धार्मिक रीतिरिवाज आपल्याकडे आहेत आणि म्हणून आपल्या देशाची लोकसंख्या वाढत आहे. त्यानंतर निर्वासितांची आवक, पण हा मुद्दा एवढा महत्त्वाचा नाही कारण तो काळ आता निघून गेला. स्वातंत्र्याच्या नंतर जे आपल्या इकडे फाळणी झाली पाकिस्तान आणि भारत, तेव्हा पाकिस्तान आणि इतर ठिकाणाहून खूप सारे कोट्यावधी हिंदू लोक भारतामध्ये आलेत, त्याला निर्वासित असं म्हणतात आणि या निर्वासितांमुळे सुद्धा भारताची लोकसंख्या वाढली. तर हे दहा कारणं आहेत लोकसंख्या विस्फोटाचे की ज्यांना आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर लोकसंख्या विस्फोट ऑलरेडी झालेला आहे, त्याचे कारणही आपण पाहिले, पण या लोकसंख्या विस्फोटाचे काय परिणाम आपल्या देशावर होतात, आपल्यावर होतो, काय समस्या निर्माण होतात, हे सुद्धा एक जागरूक आणि सुशिक्षित तरुण म्हणून आपल्याला समजणं गरजेचं आहे. तर चला आता पाहूया लोकसंख्या विस्फोटाचे परिणाम आणि त्यामुळं काय समस्या निर्माण झाल्या. तर सगळ्यात मोठा परिणाम होतो लोकसंख्या वाढल्यामुळं, ते म्हणजे बेकारी. आजच्या घडीला भारतात जे बेकारीचं प्रमाण आहे ते स्वातंत्र्यापासून सगळ्यात जास्त आहे. आज शिकलेल्या लोकांनाही रोजगार नाही आणि निरक्षर लोकांनाही रोजगार नाही. याच्या मागे इतरही कारणं आहेत, पण आणखी एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे अतिरिक्त लोकसंख्या. कदाचित एवढी लोकसंख्या भारतामध्ये नसती तर बऱ्याच लोकांना रोजगार आणि नोकऱ्या मिळाल्या असत्या. शॉर्टमध्ये आपल्याला असं म्हणता येईल की लोकसंख्या विस्फोटाचा परिणाम काय, देशामध्ये बेकारी वाढणे. त्यानंतर आवश्यक सोयी सुविधावर ताण येतो, म्हणजे शिक्षणाच्या सुविधा नसतात, आरोग्याच्या सुविधा नसतात, असल्या तरी तिथं गर्दी खूप होते, एस टी बसमध्ये बसलं तर जागा नसते, जिकडं पाहावं तिकडे लोकच लोक असतात, प्यायला पाणी मिळत नाही, चांगले हॉटेल्स मिळत नाही, रोड्स मिळत नाही. कारण काय होतं की वाढलेल्या लोकसंख्येसाठी ह्या सगळ्या सुविधा कमी पडतात. हा एक परिणाम होतो लोकसंख्या वाढीचा. त्यानंतर निवाऱ्याची समस्या अजूनही आपल्या देशामध्ये खूप सारे लोक झोपडीत राहतात, फुटपाथवर राहतात. जे लोक श्रीमंत आहेत ते बरे, पण गरिबांना अजूनही राहण्यासाठी घर मिळत नाही. एका बाजूला आपल्या इकडे मंदिरं फार मोठे मोठे होतात, स्लाबचे असतात, पाच पाच मजली असतात आणि इकडे जिवंत माणूस मात्र एखाद्या फुटपाथवर थंडीमध्ये झोपलेला असतो. तर अशा प्रकारे निवाऱ्याची समस्याही कशामुळे निर्माण होते, लोकसंख्या वाढीमुळे निर्माण होते.
त्यानंतर देशामध्ये दंगली व हिंसाचार होतो. लोक सतत झगडे करत राहतात जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर. त्यानंतर जाळपोळ केली जाते, धार्मिक मतभेद वाढतात. या सगळ्या गोष्टीला कारण असतं लोकसंख्या विस्फोट, कारण इथं लोक जास्त झालेले आहे, त्यामुळे लोकांना लोकांची किंमत उरलेली नाही. तर अशा प्रकारे देशामध्ये दंगली आणि हिंसाचार निर्माण होण्यामागं कारण असतं लोकसंख्या विस्फोट आणि म्हणून लोकसंख्या विस्फोटाचा हा एक परिणाम आहे असं आपल्याला म्हणता येतं. त्यानंतर गरीब, दलित व स्त्रियांचं शोषण होतं. ज्या ठिकाणी प्रचंड लोकसंख्या वाढलेली आहे त्याचा सगळ्यात जास्त परिणाम होतो गरिबावर. गरिबाचं शोषण केलं जाते, त्याला एक तर काम मिळत नाही, काम मिळालं तर त्याला मजुरी मिळत नाही. जे दलित आहे त्यांच्यावर अन्याय होतात आणि सगळ्याच गटातील समाजातील स्त्रियांवर फार जास्त अत्याचार अशा लोकसंख्या विस्फोटामुळे होतो. त्यानंतर आर्थिक, सामाजिक व संधीची असमानता निर्माण होते. काही लोक श्रीमंत होत जातात आणि खूप सारे लोक गरीब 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 आणखी गरीब होत राहतात. समाजामध्ये मतभेद वाढतात, विषमता वाढते आणि संधी पण योग्य प्रमाणात, सारख्या प्रमाणात मिळत नाही. ते शिक्षणाची संधी असो, आरोग्याची संधी असो, नोकरीची संधी असो, राजकीय संधी असो, संधीही उपलब्ध होत नाही जर देशाची लोकसंख्या फार जास्त प्रमाणात वाढली असेल तर. पर्यावरणावर फार मोठा परिणाम होतो, कारण वाढीव लोकसंख्येचा सगळ्यात जास्त प्रेशर येतो निसर्गावर, पर्यावरणावर. निसर्गाचं दोहन केलं जाते, निसर्गाचं शोषण केलं जाते आणि म्हणून वाढीव लोकसंख्यामुळं देशातील पर्यावरण, पोल्युशन या सगळ्या समस्या निर्माण होतात. तर त्यानंतर शहरीकरणाची समस्या पण निर्माण होते. लोकसंख्या विस्फोटानं नवीन कॉलन्या तयार होतात, नवीन बांधकाम होते, त्यासाठी शेतीची जमीन वापरली जाते, जंगलं तोडले जाते, शहरामध्ये झोपडपट्ट्या वाढतात, त्यानंतर हिंसाचार वाढतो, त्यानंतर घाण वाढते. या सगळ्या समस्या कशामुळे निर्माण होतात तर लोकसंख्या विस्फोटामुळे निर्माण होतात आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना म्हणतात लोकसंख्या विस्फोटाचे परिणाम किंवा समस्या. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे लोकसंख्या विस्फोट रोखण्याचे उपाय. हे क्लिअर झालं की भारतामध्ये लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे. लोकसंख्या विस्फोट होण्यासाठी कारण कोणते जबाबदार आहेत हे आपण पाहिलं आणि लोकसंख्या विस्फोट झाल्यामुळं काय समस्या निर्माण झाल्या हे आपण पाहिलं. तर मग आपल्याला हे लोकसंख्या विस्फोट रोखावं लागेल ना, मग ते रोखण्यासाठी आपल्याकडे काय काय उपाययोजना आहेत त्याचंही विश्लेषण करणं गरजेचं आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे देशाचा आर्थिक विकास करणे.
जर देशाचा आर्थिक विकास झाला तर लोकसंख्या कमी व्हायला लागतो. जे जे देश विकसित झाले त्या ठिकाणी लोकसंख्या कमी झालेली आहे आणि म्हणून लोकसंख्या विस्फोट रोखण्याचा एक मार्ग म्हणजे देशाचा आर्थिक विकास करणे. पण ज्या ठिकाणी ऑलरेडी लोकसंख्या जास्त आहे त्या ठिकाणी आर्थिक विकास करता येत नाही आणि म्हणून ह्या गोष्टी अशा एकामेकाला थोड्याशा अडचणीत आणणाऱ्या आहेत. ही समस्या सोडवण्याचा दुसरा मार्ग म्हणजे शिक्षणाचा प्रसार करणे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, देशामध्ये शिक्षणाचा प्रसार केला, मुली वगैरे शिकायला लागल्या तर सम-, समजूतदार होतील, लोकसंख्या वाढीचं त्यांना जे काही समस्या आहे ते समजेल, सोबतच आरोग्याच्या सोयी उपलब्ध करून द्याव्या लागतील, त्यामुळं लोकांचा जन्मदर कमी होईल. त्यानंतर कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम राबवावा लागेल, जसं चायनानं राबवला आणि त्या ठिकाणी लोकसंख्या घटली. भारतात पण आपल्याला कुटुंब नियोजन कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करावी लागेल की ज्यामुळं लोकसंख्या विस्फोटाला आपल्याला रोखता येईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बालविवाह विवाह आपल्याला बंद करावे लागतील. बालविवाह बंद केले नाही तर लोकसंख्याची वाढ आपल्याला रोखता येणार नाही. त्यानंतर स्त्रियांचा सामाजिक दर्जा उंचावणे गरजेचे आहे. त्यांना नोकरी आणि शिक्षणाच्या सुविधा जर करून दिल्या तर स्त्रियांचं प्रजननाचं जे प्रमाण आहे ते कमी होऊ शकते आणि लोकसंख्या कमी होऊ शकते. त्यानंतर सरकारी धोरण योग्य असले पाहिजेत. असे जे काही कुटुंब असेल की ज्यांनी फक्त एका मुलीवर किंवा एका मुलावरच कुटुंब नियोजन केलं, अशा लोकांना जर सरकारनं काही बक्षीस वगैरे दिलं, प्रोत्साहन दिलं तर लोकांना लोकसंख्या नियंत्रणासाठी आपल्याला तयार करता येईल आणि मग या सगळ्या उपाययोजना करून आपण लोकसंख्या विस्फोट रोखू शकतो. तर हे सहा उपाय आहेत की ज्यामुळं आपण लोकसंख्या विस्फोट रोखू शकतो. तर आतापर्यंत आपण या बऱ्याच गोष्टी शिकलो, बऱ्याच गोष्टी क्लिअरही झाल्या. आता लोकसंख्येचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्या देशाची जी लेटेस्ट जनगणना होती दोन हजार अकरा, त्याचाही अभ्यास आपल्याला या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर दोन हजार अकरा मध्ये देशाची जनगणना झाली. दर दहा वर्षांनी हे जनगणना करणे गरजेचे असते. म्हणजे दोन हजार अकरा नंतर दोन हजार एकवीस मध्ये जनगणना व्हायला पाहिजे होती, पण सरकारनं ती केली नाही. दोन हजार अकराची शेवटची जनगणना आपल्या देशाची, त्यानुसार आपल्या देशाची एकूण लोकसंख्या एकशे एकवीस कोटी आठ लाख चौपन्न हजार नऊशे सत्याहत्तर एवढी आहे. पैकी बासष्ट कोटी बत्तीस लाख सत्तर हजार दोनशे अठ्ठावन्न पुरुष म्हणजे एक्कावन्न पॉईंट पाच पर्सेंट पुरुष आहेत आणि अठ्ठावन्न कोटी पंच्याहत्तर लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे एकोणवीस म्हणजे अठ्ठेचाळीस पॉईंट पाच पर्सेंट स्त्रिया आहेत. एकूण लोकसंख्येपैकी त्र्याऐंशी कोटी छत्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे बावन्न म्हणजे अडुसष्ट पॉईंट आठ पर्सेंट लोक खेड्यात राहतात आणि छत्तीस कोटी एकाहत्तर लाख सहा हजार एकशे पंचवीस म्हणजे एकतीस पॉईंट दोन पर्सेंट लोक शहरात राहतात. यावरून हे सिद्ध होते की भारताची लोकसंख्या प्रचंड आहे आणि त्यातही पुरुषांचं प्रमाण जास्त आहे, स्त्रियांचं प्रमाण कमी आहे आणि सामाजिक योग्यपणे चालण्यासाठी हे फार चुकीचं आहे. समाजाचं स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी स्त्री आणि पुरुषांचं प्रमाण योग्य असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, अडुसष्ट पेक्षा जास्त पर्सेंट लोक ग्रामीण भागात राहतात, म्हणजेच भारत अजूनही खेड्यांचाच देश आहे हे यावरून सिद्ध होते. त्यानंतर भारतात सगळ्यात जास्त लोकसंख्या उत्तर प्रदेशमध्ये, जवळपास सोळा पॉईंट पाच पर्सेंट लोक तिथं राहतात. लोकसंख्येच्या प्रमाणाच्या मानानं उत्तर प्रदेश देशामध्ये पहिल्या क्रमांकावर येतो. दुसरा नंबर लागतो महाराष्ट्राचा, या ठिकाणी नऊ पॉईंट तीन पर्सेंट लोक राहतात. साऊथकडले जे राज्य आहे तामिळनाडू, केरळ वगैरे, तिकडं लोकसंख्या फार कमी आहे आणि म्हणून ते राज्य पुढारलेले आहे, विकसित आहे. देशात सगळ्यात कमी लोकसंख्या आहे ती म्हणजे लक्षद्वीपमध्ये. तर हे झालं सगळे आकडे जे दोन हजार अकराचे जनगणनेचे आपल्या देशामध्ये उपलब्ध आहेत. त्यानंतर दशकातील लोकसंख्येतील वाढ, आपल्या देशात दर दहा दहा वर्षांना लोकसंख्या कशी वाढत गेली हे पण समजून घेणं गरजेचं आहे. तर एकोणीसशे एक्कावन्न ते एकसष्ट आपली लोकसंख्या वाढली एकवीस पॉईंट सहा चार पर्सेंटनं. पुढच्या दहा वर्षात एकसष्ट एकाहत्तर लोकसंख्या वाढली चोवीस पॉईंट आठ चार पर्सेंट. त्यानंतरचे दहा वर्ष एकाहत्तर ते एक्क्याऐंशी लोकसंख्या वाढली चोवीस पॉईंट सहा सहा पर्सेंटनं. त्या पुढचे दहा वर्ष एक्क्याऐंशी ते एक्क्याण्णव लोकसंख्या वाढली तेवीस पॉईंट आठ सात पर्सेंट आणि एक्क्याण्णव ते दोन हजार एक या कालावधीत लोकसंख्या वाढली एकवीस पॉईंट पाच चार पर्सेंटनं आणि दोन हजार एक ते दोन हजार अकरा शेवटची जनगणना आजच्या तारखेला लोकसंख्या वाढली सतरा पॉईंट सात पर्सेंट. तर यावरून दिसते की दर दहा वर्षांना लोकसंख्या वाढतच आहे, पण थोडीशी एक गोष्ट बरी आहे की लोकसंख्या वाढीचा जो रेट आहे तो थोडा थोडा कमी होऊन राहिला. लोकसंख्या वाढून राहिली, पण आधी जे चोवीस पर्सेंट पंचवीस पर्सेंट वाढत होते ते आता वाढून राहिले सतरा पॉईंट सात पर्सेंट, म्हणजे लोकसंख्या वाढीचं जे पर्सेंटेज आहे ते थोडंसं कमी झालेलं आहे. तर हे सगळं अभ्यास केल्यानंतर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये एक शेवटचा भाग येतो, तो म्हणजे या टॉपिकवर येणारे बहुपर्यायी प्रश्न उत्तर. तर सगळ्यात पहिला प्रश्न आपण पाहणार आहोत तो आहे माल्थसच्या सिद्धांताचा दोष कोणता? तो आहे लोकसंख्या भूमितीय श्रेणीने वाढत नाही, हे त्याच्या सिद्धांताची चूक आहे. दुसरं आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांतातील दोष कोणते? तर जनन क्षमतेबद्दल हा सिद्धांत काहीही सांगत नाही, हा दोष आहे. तिसरा प्रश्न आहे लोकसंख्या विस्फोट म्हणजे काय? याचं उत्तर ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे की फार जास्त प्रमाणात अचानकपणे लोकसंख्येमध्ये प्रचंड वाढ होणे म्हणजे लोकसंख्या विस्फोट होय. आणि सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर प्रदेशमध्ये आहे. आणि हा क्वेश्चन असा येऊ शकतो की सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या वर्षी भारतामध्ये होते, त्याचंही उत्तर तुम्हाला या व्हिडिओ लेक्चरमध्ये त्या टेबलमध्ये मिळतं. तर अशा प्रकारे आपण लोकसंख्या विस्फोट म्हणजे काय, त्याचे कारण, उपाययोजना, त्याचे परिणाम आणि लोकसंख्येचे आकडे अशा संपूर्ण मुद्द्याचा आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये अत्यंत बारकाईनं अभ्यास करण्याचा प्रयत्न केला आणि समजून घेण्याचाही प्रयत्न केला. तर हे जे व्हिडिओ लेक्चर आहे हे आपल्या परीक्षेसाठी तर उपयोगाचं आहेच, पण एक तरुण, या देशाचे तरुण भवितव्य असणारे जे आपण नागरिक आहोत, ग्रॅज्युएट होणारे स्टुडंट, यांना हे आता समजून घ्यावं लागेल की दोन गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे, ते म्हणजे वृक्षारोपण आणि जनसंख्या नियंत्रण. दोन्ही गोष्टी आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी अत्यंत गरजेच्या आहेत. सोबतच आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की लोकसंख्या नियंत्रण ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण आपण सगळे तरुण लोक येत्या काही काळानंतर विवाह करणार आहोत आणि म्हणून देशाची लोकसंख्या वाढू नये ही जबाबदारी आपल्यावर येणार आहे.
आणि म्हणून तुमच्या सगळ्या तरुणांसाठी एक महत्त्वाचं स्लोगन आहे, हम दो हमारा एक. ही गोष्ट तुम्हाला सगळ्यांना फॉलो करावी लागेल, तेव्हा तुमचं कुटुंब, तुम्ही स्वतः, तुमचा समाज, तुमचा देश अत्यंत समृद्ध होईल आणि एक चांगलं मानवी जीवन आपल्याला जगता येईल. कारण लोकसंख्या जर वाढली तर कोणालाच मानवी सुविधा आणि ज्याला आपण मान सन्मान म्हणू ते मिळू शकत नाही. देश गरीब राहील आणि आपणही गरीबच राहू. आणि म्हणून यावर एकच उपाय, आणि तोही तुमच्याकडेच आहे तरुणाकडे, तो म्हणजे हम दो हमारा एक. या गोष्टीवर तुम्हाला भर द्यावा लागेल आणि जीवनामध्ये याचं अनुकरण करावं लागेल. लोकसंख्या विस्फोट म्हणजे काय, त्याची कारणे, समस्या आणि उपाययोजना समजून घेण्यासाठी जर हे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, त्यांनाही पाहायला सांगा, तुम्ही पुन्हा पुन्हा पहा. काही याबद्दल वाटत असेल किंवा आणखी एक कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि नवीन असाल, आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि सगळ्यांचं अभिनंदन. या सिरीजला तुम्ही प्रतिसाद देत आहात. तर परीक्षेचे दिवस आहेत, अभ्यास करा, अभ्यास एन्जॉय करा, नॉलेज मिळवा, कारण या जगात नॉलेजशिवाय दुसरं काही महत्त्वाचं नाही. तर होप तुम्हाला हे सगळं समजलं असेल आणि तुम्ही नक्कीच एक सुजाण नागरिक म्हणून ज्ञान मिळवाल, चांगले देशाचे नागरिक व्हाल अशी अपेक्षा करू आणि आजचं व्हिडिओ लेक्चर संपवू. जय हिंद.